वऱ्हाडी भाषेला देशभर लोकप्रिय करणारा लोककवी डॉक्टर मिर्झा बेग काळाच्या पडद्याआड. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध हास्यकवी मिर्झा एक्सप्रेस फेम वऱ्हाडी भाषेला देशभर लोकप्रिय करणारे डॉक्टर मिर्झा बेग यांचे वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी दुःखद निधन झाले. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा हे त्यांचे मूळ गाव. सध्या ते अमरावती येथील मिर्झा एक्सप्रेस या घरात वास्तव्यास होते. ते विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्यांनी वयाच्या अकराव्या वर्षापासून कविता लेखनाला सुरुवात केली. ते मराठवाड्यातील व विदर्भ कवी संमेलनाचे पन्नास वर्ष केंद्रबिंदू होते. त्यांनी वृत्तपत्रातून स्तंभलेखनही केले. ते तुफान लोकप्रिय झाले होते. त्यांचे वीस कविता संग्रह असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी मिर्झा एक्सप्रेस या काव्य मैफिलीचे सहा हजारावर सादरीकरण केले आहे.
मी D H M S doctor. मी जवळजवळ पंधरा वर्ष प्रॅक्टिस केली यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर परसोबत नावाच्या तालुक्यातल्या धनज मानेपाळा या गावी. मी दवाखाना चालवण्याचा प्रयत्न केला, लोकांनी तो न चालावा म्हणून प्रयत्न केला, तर शेवटी लोकांचा विजय झाला आणि माझा पराजय झाला.
गुण संपलेल्या साऱ्याच भोगराशी, जपणे असह्य झाले ह्या वेदना उराशी. झोळीत या नभाच्या फेकून चंद्र त्यांनी, तिकडे दिली अरेरे सूर्यास आज फाशी. ह्या वादळास सांगा, त्या वादळास सांगा, येऊ नकोस इकडे, येथे जहाज बुडवे आहेत रे खलाशी.
त्यांच्या निधनाने साहित्य क्षेत्रात फार मोठी न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.